आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर तालुक्यातील पेणटाकळी येथील मागासवर्गीय महिला पुरुष यांनी न्याय मिळवण्यासाठी मेहकर तहसीलसमोर 11 मार्चपासून आमरण उपोषण सुरू केलं आहे. यामध्ये ग्रामपंचायतीने जवळपास 12 लोकांची घरं पाडली आहेत. घर पाडत असताना त्या लोकांना नवीन घरे बांधून देतो, नवीन जागा उपलब्ध करून देतो असं आश्वासन दिलं होतं. मात्र आतापर्यंत त्यांनी कोणतेच आश्वासन पूर्ण केलेलं नाही, घरही बांधून दिलं नाही व जागाही दिलेली नाही. त्यामुळे भारत भोसले, अश्विनी वानखेडे, शालिनी गवई, कल्पना गवई, वंदना वानखेडे, सत्यभामा वानखेडे, सीमा वानखेडे, नंदा वानखेडे, वंदना इस्मान वानखेडे, कल्पना दादाराव गवई, वर्षा वानखेडे, मनोरमा वानखेडे यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. 1990 पासून हे मागासवर्गीय कुटुंब त्या ठिकाणी वास्तव्यास होते. मात्र ग्रामपंचायतीने भूलथापा देऊन आमची घरे हटवली आहेत. त्यामुळे आम्ही बेघर झालो असून आम्हाला जागा उपलब्ध करून द्यावी व 8 अ नावावर करून द्यावा या मागणीसाठी या महिला पुरुषांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे.
पेणटाकळी येथून बोलताय. आमच्यावर अन्याय उघडला. 40 वर्षापूर्वी आम्ही तिथं राहत होतो. आम्हाला बेघर केलं, याच्यामुळं आमची आठ आहे की आम्हाला आमचा हक्क मिळायलाच पाहिजे. आम्हाला काही गावाचा विरोध नाही आहे. याच्यासाठी आम्ही इथं उपोषणाला बसलो. कारण काहून की आमचं कुटुंब मोठं असल्यामुळं ते आम्हाला फक्त एक गुंठा जागा द्यायचा असं आश्वासन दिलं त्यांनी आम्हाला. आम्हाला ते मंजूर नाही आहे. याच्यामुळं आम्ही इथं उपोषणाला बसेले.
मी वंदना इन्सान वानखेडे बोलते. पेणटाकळी गाव, पेणटाकळी गाव आहे आमचं. आमच्याकडे शेती होती अतिक्रमाची. बरेच दिवस झाले आमच्याकडे शेती होती. भाडेपट्टा होता, 7/12 होता. सरे आमचे कॅन्सल करून त्याने आमचे जमीन घेतली. हो, जमीन घेतली हिसकून आणि आम्हाला काहीच दिलं नाही, मोबदला घेतला, काहीच नाही दिला. आणि आता प्लाटिंग करायची म्हणतात. 2 महिन्याचं आश्वासन दिलं तर त्यांनी सांगितलं की देतो आम्ही, पण आम्हाला इथं 4 कुटुंब आहे आम्ही, तर आम्हाला म्हणतात दोनच, एकच 1.5 गुंठा देतो. वाडी कुटुंबाला जागा पाहिजे, आमच्या झेंडाकुनाच आसपास आम्हाला जागा पाहिजे आणि आमच्या जागेवरच जागा पाहिजे. पहिली जागा आमची तिथंच होती, शेतातच राहत होतो.
मी भारत शत्रुघ्न भोसले, रायनार पेणटाकळी गावात असे झाले की आम्ही 1992 सालापासून आम्ही राहत होतो घरे बांधून जागेवर, सरकारी जागेवर अतिक्रमण करून तिथं 40 पत्राचे आमचे घर बांधील घर होते, पक्के घर होते. आणि पक्के घर असून आम्हाला आम्ही 1992पासून राहत होतो आणि राहताना आम्ही कुठेतरी जागा पाहून तिथं घर बांधलं होतं. 40 पत्राचं घर होतं आणि 40 पत्राचं घर असून ग्रामसेवक आणि सचिन दिले आणि आज रोजी आम्हाला घर नाही, जागा नाही, घरापासून वंचित केले आणि जागेपासून वंचित केले. आणि आम्ही तहसील कोर्टाला सगट अर्ज दिले 3 वेळेस, कलेक्टरला सगट अर्ज पाठवले आणि सगळ्या ठिकाणी अर्ज पाठवून कटाळलो. त्याच्यात मला काही यश भेटला नाही, म्हणून मला दुसरा पर्याय नव्हता, उपोषणाचा पर्याय होता, म्हणून मी उपोषणले बसलो. आणि कडक कारवाई करण्यात यावी, यांना आम्हाला फसवणूक केलेली आहे, आमच्यावर फसवणुकीचा आहे ना अपघात केलेला आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक, साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.